एकोणीसशे त्र्याऐंशीपासून लोकमान्य टिळकांच्या नावाने हा राष्ट्रीय सन्मान पारितोषिक हा दिला जातो. कैलासवासी जयंतराव टिळकांनी या कार्यक्रमाला सुरुवात केली. एस एम जोशी हे पहिले मानकरी होते पुरस्काराचे आणि त्यानंतर अनेक विविध क्षेत्रातल्या लोकांचा सन्मान एक ऑगस्टला या पुरस्काराने केला जातो. मग त्यात राजकीय अनेक लोक आहेत. मग इंदिराजींना तो दिला गेला होता, अटल बिहारी वाजपेयीजींना दिला होता, डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांना दिला होता. मागच्या वेळेला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आले होते. त्याचबरोबर industrialist Cyrus Poonawalla, Rahul Kumar Bajaj, N R Narayan Murthyji, अनेक शास्त्रज्ञ इस्रो आणि डी आर डी ओचे, ते डॉक्टर टी सी थॉमस असतील, के सिवन असतील, कोकण रेल्वेचे श्रीधरन असतील, revolutionaries, green revolution, white revolution, telecom revolution त्यांच्या सर्व यांना दिलं होतं. वर्गीस कुरियन, एम एस स्वामीनाथन, आमटे कुटुंबियांना दिलं होतं. अशा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात ज्यांनी देशाकरता काम केले, देशाच्या जडणघडणीत ज्यांचा मोठा सहभाग राहिला आहे आणि जागतिक पातळीवर ज्यांचं कार्य आहे, अशा लोकांचा सन्मान हा पुरस्कार देऊन केला जातो एक ऑगस्टला. आणि ते याकरता की ते एक आदर्श सगळ्यांच्या पुढे यावे, त्यांचे विचार सगळ्यांच्या पुढे यावे आणि त्याप्रमाणे देशालासुद्धा त्याचा फायदा व्हावा, एक तरुण पिढीला फायदा व्हावा, त्याकरता हा पुरस्कार दरवर्षी एक ऑगस्टला लोकमान्यांची जेव्हा पुण्यतिथी असते तेव्हा दिला जातो. यंदाच्या वर्षी सगळ्यांच्या डोळ्यासमोर सुधा मूर्तीजींचं नाव, श्रीमती सुधा मूर्तीजींचं नाव हे आलं. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन जे समाजात आहे, इन्फोसिस फाउंडेशनच्या माध्यमातून जे त्यांनी कार्य केलेलं आहे एज्युकेशनकरता, महिलांकरता, अंडर प्रिव्हिलेज लोकांकरता खर्च करून त्यांच्या शिक्षणाकरता, हे फार मोठं योगदान त्या फाउंडेशनच्या मार्फत त्यांचं आहे. आणि त्याचबरोबर लिखाणाच्या माध्यमातून सुद्धाही त्यांनी एक चांगलं एक विचार हा लोकांपुढे स्वतःचे सुद्धा काही अनुभव सांगत हे कनेक्ट करतात आणि त्याचा परिणाम हा अनेक लोकांवर झालेला आहे. जेव्हा टाटामध्ये ते होते टेल्कोमध्ये, तेव्हा सुद्धा पहिल्या महिला इंजिनियर म्हणून त्या तिकडे होत्या आणि एक चांगलं उदाहरण त्यांनी सर्व महिलांच्या पुढे ठेवलं. या सर्वच गोष्टीचा विचार करून की स्वतःच्या हिमतीवर एक महिला काय करू शकते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कार्य करून इन्फोसिसचा एवढा मोठा कारभार असून देखील इतक्या डाऊन टू अर्थ राहून सगळ्यांमध्ये मिळून मिसळून हे सामाजिक कार्य हे एक उत्तम उदाहरण म्हणजे श्रीमती सुधा मूर्तीजी आहेत. म्हणून त्यांना यंदा लोकमान्य टिळकांच्या नावाने पुरस्कार देण्याचं ठरवण्यात आलं. यंदाच्या वर्षी दिल्लीला न्यू महाराष्ट्र सदनच्या हॉलमध्ये संध्याकाळी सहा वाजता, सव्वा सहा वाजता हा कार्यक्रम आहे एक तारखेला. लोकमान्यांची पुण्यतिथी तेव्हा असते म्हणून तिकडे आपण तेव्हा घेतो आहे आणि पार्लमेंट पहिलंच आहे इलेक्शननंतर आणि त्यांचीसुद्धा राज्यसभेवर नियुक्ती झाली आहे म्हणून त्यांना ते अटेंड करायचं होतं पहिलंच असल्यामुळे, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवलं की दिल्लीत जाऊन ते करावं. सन्माननीय पवारसाहेब या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपले खासदार डॉक्टर छत्रपती शाहू महाराजसुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत आणि त्याचबरोबर रमेश चेन्निथलाजी, जे एक्स होम मिनिस्टर केरळाचे आहेत, ते सुद्धा पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. अनेक महाराष्ट्रातले खासदारसुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. त्यामुळे तिकडे त्या बँक्वेट हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडेल.
Thank you sir.